चौकातल्या पोरांच्या बरोबर खेळत बसलेला काय झालं खेळालता ना खेळ अगदी भाऊजींना सांग की माझा अभ्यासात लक्ष लागत नाही इथं दहा पंधरा वर्षाची पोरं खेळून खेळून स्वप्न पूर्ण करावं लागले मला पण तुमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे म्हणूनच खेळतोय अहो खेळून खेळून त्याला स्वप्न पूर्ण करायचे आहेत ना खेळू दे की मग तुम्हाला काय झालंय अगं बाई तू काय खेळाल ते तर विचार पाहिजे ना असलं कसलं काय खेळाल तुम्ही एवढं चिडलाय अगं पत्त्यानं खेळाल पत्त्यानं दुबार खेळाल तू कडू खडे घरना कुठला चांगलं चांगलं म्हणताना लेच नाटकी करायला की थांब तुला दाखवतो स्वप्न पूर्ण करतोस का हाय विकायला होतोस आम्हाला